नियतीही तिच्यापुढे झुकली. मृत्यूनंतरही पोरांच्या मदतीला धावणाऱ्या आईची कथा. अहो उठा ना, बघा मुलगी तिकडे मूकाश्रू गाळतेय आणि तुम्ही इथे निवांत झोपलाय. माधुरीच्या आवाजाने अगदी खडबडून उठला तो. काय झालं असेल श्रेयाला? जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये. तिथं बघतो तर काय, श्रेया मुळूमुळू अश्रू गाळत बसलेली होती. बाजूलाच लाल डाग पडलेली चादर सगळं सांगून गेली त्याला. त्याने मायेने तिच्या केसांवरून हात फिरवला. लेग अगदी पोटाशी बिलगली त्याच्या. कपाटात असलेले सॅनिटरी नॅपकिनचे पाकीट तिला देऊन त्याने तिला आंघोळीला पाठवले आणि सांगितले, बेटा आंघोळ करून येशील तर सर्व व्यवस्थित होईल. अगोदर आंघोळ करून घेशील. माधुरी गेली आणि दोन्ही पोरांची, अर्णव आणि श्रेयाची सारी जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती. माधुरी असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्या लागल्याच नव्हत्या. याने फक्त कमवून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे. अगदी न कुरकुरता करायची ती. पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घात घातला आणि सगळे संपले. त्यामुळे तिचा मृत्यू झाला. किती जबाबदारी आली होती ना आता त्याच्यावर. तो प्रयत्नही करत होता ती समर्थपणे पेलण्याचा, पण काही प्रसंग मात्र आजसारखे बिकट असायचे आणि काही प्रसंग विरळ असायचे. सर्व सर्वांवर समतोल ताबा ठेवणे कठीणच असते, पण मनाने केलेले काम हे निश्चित पूर्ण होते याची कल्पना होती त्याला. न कळत त्याचे मन भूतकाळात गेले होते. किती सुखाचा संसार होता ना दोघांचा, अगदी दृष्ट लागावी असा. माधुरीशी लग्न झाल्यावर त्याचे आयुष्य अगदी बहरत होते. ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर, ती तितकीच मनानेही सुंदर, अगदी नीटनेटकेपणा सगळ्यांचं करणारी, आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी. ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनमोहून विचारच केलेला, हिच्याशिवाय आयुष्यात दुसरं स्थानच नाही. म्हणून दुसऱ्या लग्नाविषयी विचार त्याच्या मनात कधीच आला नाही. लग्नानंतर अगदी सहजतेने तो उत्कर्षाच्या शिड्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली. संसार वेलीवर दोन गोंडस फुलंही उगवली, अर्णव आणि श्रेया. सगळं अगदी सुरळीत सुरू असताना अचानक माधुला माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे कॅन्सरने निदान झाले. आजार वाढलेल्या अवस्थेत होता. परिस्थिती पूर्ण बिकट होती. तरी परिस्थितीवर मात करायला हा सक्षम होता. हा साहसी होता. माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगले होते. तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्याने लग्न करावे हे सुचवत गेली होती. पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. तो माधुरीला कसेही करून जगवेल या आशेवर तो होता. परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आली होती. किशोरवयीन असलेल्या तिच्या मुलांची चिंता तिला आता सतवत होती. खास करून श्रेयाची. बारा तेरा वर्षाची श्रेयाला आताच खरी आईची गरज होती आणि नेमकी तेव्हा ती नसणार होती. म्हणून मुलीची फार काळजी तिच्या मनात धासत होती. खूप तुटायचं तिचं मन आतून, पण काही उपाय नव्हता. अखेर माधुरी गेली देवादारी. पोरांच्या विचंचनेत तीच गेली. माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडा पडला. पण माधुरीने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुले अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती. मुळातच शहाणी असलेली ती बाळे आल्या प्रसंगाने अजूनच समजदार झाली. म्हणून विवेकला त्या मुलांचा काही त्रास झाला नाही. सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले, पण तो त्याच्या निर्णयावर अगदीच ठाम होता. माधुरी त्याच्यात पूर्ण भिनली आणि त्या अवताचा अपमान करणे त्याला शक्य नव्हते. त्या दिवसापासूनच तो पोरांचे आई आणि बाबा दोन्ही झाला होता. त्यांचा सांभाळ करणे व पालनपोषण करणे हेच त्याचे कर्तव्य होते. पण आज ती परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला श्रेयाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारातच तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तेच विचार त्याला पोखरू लागले. त्याच्या तंद्रीत तो पुन्हा निद्राधीन झाला. असे दोन तीन दिवसापासून तो विचारच करू राहिला, पण विचार काही त्याच्या मनातून सुटेना. आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नात आली. अहो ऐकलत का? श्रेयाला ना आता थोडी आईच्या उबेची गरज आहे. तुम्ही असे करा ना, उद्याच गावाकडे जा आणि आई आणि बाबांना घेऊन या. असं माधुरीने त्याच्या स्वप्नात येऊन त्याला थोडा सल्ला दिला. मला माहिती आहे की तुम्ही म्हणाल की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते, मग आता येणार का? असा प्रश्न त्याने माधुरीला केला.
पण माधुरी त्याला समजवत म्हणत होती, अहो माझे मन सांगते येतील ते, तुम्ही जा बघू उद्याच. असे माधुरीने त्याला सांगितले. अगदी खडबडून उठला तो. किती सहजपणे तिने त्याचा प्रश्न सोडवला होता. अलीकडे असेच व्हायचे, तो विचारांच्या तंद्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निवारण करायची. अगदी असेच सगळे चालले होते. पण त्याचा विचार काही मनातून जाईना. वेगवेगळे प्रश्न दररोज त्याच्यासमोर उद्भवत होते. अशा प्रश्नांची चाळाचाळ करण्यासाठी माधुरी त्याच्या स्वप्नात येऊन त्याचे निवारण करत असे. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला. मुलेही आजोबा आजींच्या भेटीला आतुर झाली होती. घरी जाताच विवेकने आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला. नेहमीच आढेवेढ घेणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्याला आश्चर्यच वाटले. मी अगोदर आईला कित्येक वेळा माझ्याजवळ यायला सांगितले, त्यावेळेस आई नकारच देत राहिली. यावेळेस आईची तत्परता बघून त्याला खरंच आश्चर्य वाटलं. त्याचे बोल बोलू लागले, मग अरे काल माधुरी माझ्या स्वप्नात आली आणि बोलली, आई कशा हो तुम्ही? पोरांना आता तुमची गरज आहे, तुमची, खास करून श्रेयाला. तरी तुम्ही इथेच? तेव्हाच विचार केला की आता तुमच्याकडे जायचं तर तूच आलास बघ. तो विचार करतच राहिला. माधुरी गेली होती, पण तिच्यातील आई मात्र गेली नव्हती. ती तिथेच रेंगाळत राहिली तिच्या मुलांच्या भोवती काळजी करत. नियतीने डाव साधला होता, पण ती तिलाही पुरून उतरली होती. विवेकच्या स्वप्नात येऊन त्याच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलांचं काय हवं नको ते बघत होती. नियतीही तिच्यापुढे झुकली होती. आता आई बाबा दोघेही आले होते विवेकसोबत. त्याच्याही मायेची ऊब पोरांना मिळणार होती. त्याची बरीचशी चिंता आता मिटली होती. आणि मुख्य म्हणजे त्याची माधुरी त्याच्या पोरांची आई होती ना, त्याचं हवं नको ते बघायला, त्याच्या स्वप्नात येऊन सांगायला, असं त्याला वाटू लागलं. माधुरी सतत मुलांना काय लागतं त्याच्या स्वप्नात येऊन सांगून जायची, म्हणून त्याला त्याही मनाला थोडे बरं वाटायचे. आई मरते, पण तिच्यातील आईपण आणि पालकत्व कधीच मरत नसते. ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नेहमीच धावून येत असते, याची कल्पना त्याला सतत जाणवू लागली.
आणि माधुरीने जे मुलांसाठी केलं होतं त्यावरून ते उदाहरण तिला.